परिवर्तन फाउंडेशनने आयोजित केलेल्या चला बदल घडवूया या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांनी विकासाची गंगा आपल्या गावामध्ये आणून गावाचा कायापालट केला, तसेच नुकताच त्यांना भारत सरकारने पद्मश्री हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं, असे हे आदर्श सरपंच पोपटरावजी पवार, सामाजिक कार्यकर्त्या सिंधुताई सपकाळ, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या सामाजिक कार्याचा वारसा लाभलेल्या त्यांच्या कन्या ममताताई सपकाळ आणि इतर मान्यवर, कार्यक्रमाचे संयोजक व परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय आकाशजी जाधव व त्यांचे सर्व सहकारी आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण रोज वर्तमानपत्र वाचतो आणि वर्तमानपत्रामध्ये आपल्याला असंख्य अशा घडामोडी नेहमीच वाचायला मिळतात. त्यामध्ये नुकतंच मी एक 2-3 महिन्यापूर्वी एक घटना वाचली. त्याच्यामध्ये एका महिलेने केईम हॉस्पिटलमध्ये एका महिलेने तिसऱ्या मजल्यावरून एक तिचं नवजात अर्भक खाली फेकलं होतं. नंतर पोलीस आले, तपास केला, तपासांती असं समोर आलं की तिला जुळी मुलं झाली होती, त्याच्यामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी होती. तिने ते स्त्री अर्भक फेकून दिलं होतं. म्हणजे या घटनेने मन अगदी सुन्न होतं की मुलगी नको हा विचार किती माणसाच्या मनामध्ये रुजलेला आहे. म्हणजे माझा आजचा विषय आहे स्त्री भ्रूण हत्या हा समाजासाठी असलेला एक कलंक. आपण पाहतो भारतीय संस्कृतीमध्ये सत्ययुगामध्ये महिलांना खूप मानाचं स्थान दिलेलं आहे. म्हणजे आपण जर पौराणिक कथाही पाहिल्या तर अगदी देवादिकांनाही अशक्य वाटणाऱ्या अशा गोष्टी स्त्री शक्तीच्या रूपाने करून दाखवलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये महिषासुराचा वध असेल, सीतेची अग्निपरीक्षा असेल, मग या गोष्टी जेव्हा आपण ऐकलेल्या आहेत आणि आजही आपण धनासाठी लक्ष्मीची, विद्येसाठी सरस्वतीची आणि संकटकाळी आपल्याला दुर्गेची आठवण होते. या देवींची आपण उपासना करतो, एकीकडे त्यांची उपासना करतो आणि दुसरीकडे तिच्याच अस्तित्वाला आज आपण नाकारत आहोत. म्हणजे ही एक शोकांतिका आहे. आजच्या भारतीय जगामध्ये मुलगाच हवा हा अट्टहास खूप मोठ्या प्रमाणात रुजलेला आहे. जुनी अशिक्षित म्हणवली जाणारी जी पिढी आहे ती मंदिरात जातात आणि देवीच्या मंदिरात जातात आणि नवस करतात की मुलगाच होऊ दे. त्यावेळी त्यांच्या असं लक्षात येत नाही आपण ज्याच्या पुढे नवस करतोय त्या स्त्री शक्तीच्या रूपालाच आपण नाकारत आहोत आणि तिलाही तिच्या स्त्रीत्वाची खंत वाटावी असं आपण वागत आहोत. पण हेही त्यांच्या अजिबात लक्षात येत नाही. जुन्या पिढीचं तर जाऊ द्या, पण आज आपण स्वतःला 21व्या शतकातलं म्हणतो, नवीन मॉडर्न असं आपण म्हणतो, पण आपली ही पावलं मंदिराकडे न वळता गर्भनिदान चाचणीकडे वळत आहेत. म्हणजे मुलगाच हवा, जुन्या पिढीचा विचारही तोच आणि नवीन पिढीचाही विचार तोच. फक्त जुन्या पिढीची पावले मंदिराकडे जात होती आणि आपली पावले मात्र सोनोग्राफी सेंटरकडे वळतात. हे कुठेतरी बदललं पाहिजे आणि ही वेळ का येते ह्याचाही आपण विचार केला पाहिजे. आपण म्हणतो की भारतातली आजची 21व्या शतकातली स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालते, ती तिचं घरही सांभाळते, घराबरोबर नोकरीही सांभाळते. म्हणजे प्रत्येक टप्प्यावर तिचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी तिला संघर्ष करावा लागलाय आणि तो तिने केलाय. पण आज तिच्या संघर्षाला तिला स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा संघर्ष करण्याची जास्त वेळ आली. मग ह्याची कारणं काय आहेत? काय हे विचार येत आहेत? का आपण तिकडे वळतोय? मुलीला जन्माला घालायच्या आधीच आपण तिला मारतोय. याचे दोन कारणं आहेत. ती एक आहे हुंडा पद्धत आणि वारसा हक्क. म्हणजे मुलगाच पाहिजे, मी मेल्यावर मला पाणी कोण पाजणार, माझं पिंडदान कोण करेल, मुलगा नाही झाला तर वंश बुडेल, ही भीती. आणि ह्या भीतीमुळे काय करतोय आपण, मुलीला जन्मालाच येऊ देत नाहीत. अरे पण ज्यावेळी घरातलं कुणी जातं, जेव्हा मुलगी येते तेव्हाच शेजाऱ्यांना कळतं, कारण मुलगीचा तो प्रेम, तो जिव्हाळा ती फक्त मुलगीच देऊ शकते. मुलगी म्हणजे काय? मुलगी म्हणजे चैतन्य, मुलगी म्हणजे आनंद. पण आज तिला वेळोवेळी संघर्ष करावा लागत आहे, जगण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. हे कधी बदलेल? आपण मुलींना कमी समजतो, पण तुम्ही असं ऐकलंय का कधी कर्जबाजारीपणामुळे एखाद्या मुलीने आत्महत्या केलेली? आपण रोज पेपरला ऐकतो की ह्या शेतकऱ्याने आत्महत्या केली, त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. पण ती आत्महत्या केल्यानंतर त्या घराची पूर्ण जबाबदारी सासू असतील, सासरे असतील, मुलं असतील, ही सगळी जबाबदारी ती तिच्या खांद्यावर घेऊन ती लढत राहते. पण ती असं कधीच विचार करत नाही. असं मला सांगायचंय की हा जर आपल्याला बदल घडवायचा असेल, मुलींना आपल्याला समाजात आणायचं असेल, कारण ह्याचे परिणामही आपण आज बघतोय. एक 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे माझ्या जिल्ह्यातला जर रेशो तुम्हाला सांगायचं म्हणलं म्हणजे 10 वर्षापूर्वीचा, आज तर अजूनच भयान आहे. 1000 मुलांमागे फक्त 827 मुली होत्या. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात माझ्या जिल्ह्याचा रेशो कमी होता. आणि त्याला कारण तुम्हीही वर्तमानपत्र वाचता, न्यूज बघता, मुंडे दाम्पत्य असेल किंवा लहाने दाम्पत्य असेल, म्हणजे सर्रास तुम्ही चाचण्या करून द्यायच्या आणि ह्या गोष्टी करायच्या. पण आज ही परिस्थिती जर आपल्याला बदलायची असेल तर आपल्याला आपल्यात बदल घडवावा लागेल. सरकार येईल, कायदे करेल, कायद्याने कुठलीही गोष्ट बदलत नाही. त्यासाठी आपलं मन, आपली मानसिकता आपल्याला बदलावी लागेल. त्यासाठी आपल्याला सुरुवात घरापासून करावी लागेल. दुसरा कोणीतरी येईल त्याच्यापासून सुरुवात करेल ह्याच्यावर न बसता आपण आपल्या स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे.
त्यासाठी आज आपण संकल्प करूया. फक्त लेक वाचवा, लेक शिकवा अशा घोषणा देण्यापेक्षा आपण लेकींना जन्म देऊया इथून पुढच्या पिढीमध्ये सुद्धा. यासाठी मी एक सांगते, इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला, झाशीच्या लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला, मा जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईंनी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेब रडवला. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला. असं ह्या स्त्री जन्माचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष, परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष आकाशजी जाधव सर यांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. माझं मनोगत संपवते. धन्यवाद.